नमस्कार, my Mahanagar live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेचं वारं वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून निवडणूक लढवण्याचे संकेत हे काही दिवसांपूर्वी मिळाले होते. मात्र त्याच मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षाकडून दावा केला जातोय. भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये कायम चुरस असलेल्या या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील स्थानिक राजकारणामुळे आता पुन्हा एकदा महायुतीमध्ये रस्सीखेच होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता भाजपचे जगदीश मुळीक यांच्याकडून दावेदारी सुरू झाली आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे इथले विद्यमान आमदार आहेत. तर मग आता येत्या विधानसभेला ही जागा कोणाला सुटणार हे पाहणं अतिशय गरजेचं ठरणार आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघावर भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी दावा केलाय. सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे आमदार असल्याने महायुतीत वादाची शक्यता आहे. मात्र महायुतीत जागा वाटप होण्याआधी जगदीश मुळीक यांनी आगामी विधानसभा निवडणूक ही वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून लढवणार असल्याचा दावा केलाय आणि तसे फ्लेक्स मुळीक यांच्या समर्थकांकडून मतदारसंघामध्ये लावण्यात आले. तर आता सध्या वडगाव शेरीचे जे विद्यमान आमदार आहेत सुनील टिंगरे हे बंडखोरीनंतर शरद पवार गटामध्ये सहभागी न होता अजित पवार यांच्यासोबत गेले. तुम्हाला जर आठवत असेल तर पुण्यातील पोर्शे प्रकरण जे झालं त्यानंतर सुनील टिंगरे हे चांगले चर्चेत आले होते. पोर्शे प्रकरण पुण्यातल्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत गाजलं होतं. आमदार सुनील टिंगरे यांनी या प्रकरणात म्हणजे हे प्रकरण दाबण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला अशी चर्चा होती, परंतु मी फक्त आढावा आणि माहिती घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो असं स्वतः सुनील टिंगरे यांनी माध्यमांपुढे येऊन सांगितलं होतं. पण अजूनही हा विषय काय संपलेला नाहीये, त्यामुळे आता वडगाव शेरीच्या जागेसाठी सुनील टिंगरे यांचा विचार होणार का याकडे सर्वच मतदारांचं लक्ष लागलं. जर आपण इथला इतिहास पाहिला तर 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा अस्तित्वात आला. 2009 साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बापूसाहेब पठारे हे इथून निवडून आले. त्यावेळी शिवसेना आणि मनसेने देखील त्यांचे उमेदवार इथे उभे केले होते, मात्र बापूसाहेब पठारे हे चांगल्याच मताधिक्याने इथून निवडून आले. त्यानंतर म्हणजेच 2014 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे जगदीश मुळीक हे इथून निवडून आले होते. त्यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे व काँग्रेस या सर्वच पक्षांनी त्यांचे उमेदवार इथे उभे केले होते, मात्र भाजपचे जगदीश मुळीक हे इथून विजयी झाले. फार नाही तर फक्त 5000च्या मताधिक्यांनी ते निवडून आले होते. तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे सुनील टिंगरे हे होते, जे आता सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहेत.
तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे निवडून आले. तर यावेळी विधानसभेच्या रिंगणात भाजप, वंचित बहुजन आघाडी आणि AIMIM ही पक्ष होती. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे अवघ्या 4,500च्या मताधिक्याने निवडून आले होते. पण एकंदरीतच जर आपण इथली तेव्हाची राजकीय समीकरणं पाहिली तर वंचितला 10,200 इतकी मतं होती आणि AIMIMला 7,800 इतकी मतं होती. मात्र वंचित आणि AIMIM ही पक्ष रिंगणात असल्याचा फटका कुठेतरी भाजपला बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे एकंदरीतच जगदीश मुळीक हे टिंगरे यांचे परंपरागत विरोधक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण मुळीक यांनी विधानसभेची एक निवडणूक टिंगरेंच्या विरोधात जिंकली होती, तर एक निवडणुकीत त्यांना सुद्धा पराभव पत्करावा लागला होता. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वडगाव शेरी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून जगदीश मुळीक यांनी तयारीला सुरुवात केली आहे. लोकसभेसाठी देखील जगदीश मुळीक हे प्रबल दावेदार मानले जात होते. मात्र भाजपने जगदीश मुळीक यांना तिकीट न देता मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती. लोकसभा निवडणुकीला एक पाऊल मागे घेत मुळीक यांनी मुरलीधर मोहोळ यांचा जोरदार प्रचार केला होता. म्हणूनच आता मुळीक यांना विधानसभेचे वेध लागले, तशी त्यांनी कामाला सुरुवात देखील केली आहे. यामुळे महायुतीत कुठेतरी वाद होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे आमदार जगदीश मुळीक यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यावेळी असलेल्या मोदी लाटेत शहरातील 8ही मतदारसंघात भाजपचं कमळ फुललं होतं. त्यानंतर 2019 सालीच्या विधानसभा निवडणुकीत वडगाव शेरी आणि हडपसर या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. या मतदारसंघातून एकदा विजयी झालेल्या भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि माजी आमदार जगदीश मुळीक हे आता विधानसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आले. जगदीश मुळीक हे लोकसभेसाठी देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक होतेच, मात्र मुळीकांची लोकसभेची नाराजी आता विधानसभेला भाजप तिकीट देऊन दूर करणार का याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र भाजपने जरी मुळीक यांची लोकसभेची नाराजी विधानसभेला दूर करण्याचा विचार केला तरी या जागेवरून महायुतीत महानाट्य रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघावरून महायुतीत रस्सीखेच होण्याची दाट संभावना आपल्याला नाकारता येत नाही. तर महायुतीमधून इथे दोन प्रबळ अशी नावं समोर येत आहेत. मात्र महाविकास आघाडीमधून या मतदारसंघासाठीच्या उमेदवारीची साशंकता आहे. अलीकडेच पुण्यात झालेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या शिवसंकल्प मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी इनडायरेक्टली या मतदारसंघावर दावा केला. तर दुसरीकडेच काँग्रेसही इथे इच्छुक असून तयारी करत असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र महाविकास आघाडीचा जो जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे त्यानुसार जो विद्यमान आमदार असेल त्याच गटाला ही जागा सुटणार. तर आता या फॉर्म्युलानुसार ही जागा शरद पवार यांना सुटली पाहिजे, कारण इथले विद्यमान आमदार हे सुनील टिंगरे आहेत. ते जरी आत्ता अजित पवार गटामध्ये असले तरी त्यावेळीस राष्ट्रवादी हा एकसंध पक्ष होता.
त्यासोबतच जरी आमदार हे अजित पवारांसोबत गेले असले तरी काही पदाधिकारी, कार्यकर्ते असे आहेत जे अजूनही शरद पवार यांच्यासोबत निगडीत आहेत आणि यामुळे आता या जागेबाबत शरद पवार हे काय भूमिका साकारणार हे पाहणं अतिशय गरजेचं ठरणार आहे. तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा my mahanagar live. आणि तुम्ही अजून याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यावरून मी साक्षी.